आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप Special आहे आणि तो टाईम Travel पेक्षा काही वेगळा नाही, कारण आज जवळपास 12 ते 13 वर्षांनी पुन्हा एकदा ST bus जी पकडली आहे, जी जातीये Vengurla हून Sawantwadi च्या दिशेने, ती पण Math मार्गे, कारण घरी लवकरही पोचायचं आहे. आता लहानपणी या मार्गावर कितीतरी वेळा प्रवास केला, पण आयुष्याच्या गडबडीत या छोट्याशा पण खास प्रवासाला विराम मिळाला होता. ST bus मात्र आता एकदम नवीन लुकमध्ये आहे. बाहेरून टवटवीत लाल रंग, आतून नीटनेटके सीट्स आणि AC नाही, पण खिडकीतून येणारी हवा तर अगदी तशीच आहे, एकदम गावाकडच्या वाऱ्यासारखी. बाहेरचे दृश्य मात्र अजूनही तसंच आहे. दोन्ही बाजूला नारळांची झाडे, मधूनच दिसणारी छोटी घरं, एखाद्या रस्त्याच्या कडेला चालता बकऱ्यांचा कळप, सगळंच ओळखीचं वाटतंय. आत बसलेली माणसं पण जणू त्याच जुन्या प्रवासाचा भाग आहेत. कोणीतरी फोनवर बोलतंय, कोणी डुलकी घेतोय, कोणी खिडकीतून बाहेर बघतंय, अगदी आपल्यासारखंच. इतकी वर्षे जरी निघून गेली असली तरी काही गोष्टी मात्र बदलत नाहीत. त्या आठवणी, ते रस्ते आणि ती ST bus जी अजूनही आपल्या गावाकडची गाठ जोडून ठेवते. तर असा होता आजचा छोटासा प्रवास. तुमच्याही अशा काही Memories असतील तर ते कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत तो शेअरही करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन दिवशी. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय Maharashtra.